कथा ज्येष्ठा गौरीची पुरातन काळातील कथा आहे एका नगरामध्ये एक नरहरी नावाचा ब्राह्मण राहत होता तो खूप गरीब ब्राह्मण होता तो दारोदारी भिक्षा मागत असे मिळणाऱ्या भिक्षेतूनच त्याचा उदरनिर्वाह चालत असे तो देवाची मनोभावे पूजा करत असे कष्ट करायला तर तो कधीच मागे पुढे पाहत नसे कोणत्याही सणासुदीला देखील त्याच्या घरी गोडधोड बनवण्यापुरतं देखील धान्य नसे त्याच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य होत त्यामुळे तो खूप दुःखी होता त्याच्या मनी नेहमी येत असे की आपल्याकडे देखील इतरांसारखं धनधान्याची समृद्धी असावी लाडाकुडात वाढावी पण असं काही होतच नव्हतं पावसाचे दिवस सुरू होते भाद्रपद महिना आला त्याच्या गावात सगळीकडे आनंदाचे वातावरण होत घरोघरी गणपती आले होते आता गौरी येणार होत्या गौरी यायच्या दिवशी त्याची मुलं अंगणामध्ये खेळत होती तेव्हा त्यांनी पाहिलं की वाजत गाजत बायका गौरी आपल्या घरी घेऊन जात आहे त्या बायकांचा उत्साह हो। आणि आनंद पाहून मुलं देखील आनंदीत झाली आणि त्यांनाही वाटलं की आपल्या घरी देखील आपण गौरी आणल्या पाहिजे लगेच मुलं घरी आली त्यांनी आईला सांगितलं आई आई आपल्या घरी गौरी आण तेव्हा मुलांचं बोलणं ऐकून ती देखील आनंदीत झाली पण थोडा विचार करून म्हणाली बाळांनो गौरी आणून काय करू गौरी घरी आणल्यावरती तिची पूजा अर्चा करावी लागते तिला घावन घाटल्याचा नैवेद्य दाखवावा लागतो पण आपल्या घरात तर काहीच नाही तुम्ही तुमच्या बापाचं वजा जा त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा सामान आणलं की आपण गौरी आलो मुलं लगेचच आनंदाने तिथून उठली बापाकडे आली आणि त्याला बोलू लागली बाबा बाबा बाजारात जा आणि घाबण घाटल्याच सामान आणा म्हणजे आपली आई गौरी आणेल मुलांचा उत्साह बघून बापानं घरात चौकशी केली तेव्हा त्याच्या बायकोने सांगितलं की मुलं बाहेर आनंदी वातावरण बघून आपण देखील गौरी आणायची का असं म्हणत आहे पण घरात काहीच नसल्यामुळे मी त्यांना तसं काही स्पष्ट सांगू शकली नाही म्हणून मी त्यांना तुमच्याकडे पाठवलं ते ऐकून तो बिचारा ब्राह्मण दुःखी झाला तो विचार करू लागला की माझी सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट मला पुरवता येत नाही गरिबी पुढे काही उपाय नाही मागायला जावं तर काही मिळत नाही आणि मुलांचे दुःख बघवत नाही यापेक्षा आपल्याला मरणच आलेलं बर असा विचार करून तो उठला देवाची प्रार्थना करू लागला आता आपण जीव द्यावा म्हणून निश्चय करून तो तळ्याजवळ जायला निघाला तो अर्ध्या वाटेवर गेला इतक्यात संध्याकाळ झाली तेव्हा त्याला एक म्हातारी सवाशी भेटली तिनं त्याची चाहूल ऐकली तिने त्याची विचारपूस केली तेव्हा विचार त्या ब्राह्मणानं आपली सर्व हकीकत तिला सांगितली म्हातारीनं त्याचं समाधान केलं त्याला समजावून सांगितलं त्याला आता म्हातारीच्या गोष्टी पटल्या नंतर त्यानं तिची चौकशी केली तेव्हा तिनं सांगितलं की ती देखील एकटीच राहते जिथे सहारा फेटेल तिथे राहते आणि मग पुढे जाते त्या ब्राह्मणाला तिची दया आली त्यानं म्हातारीला घरी आणलं त्यावेळी बाहेर अंधार पडू लागला होता तो जेव्हा घरात पोचला तेव्हा बायको दिवा लावत होती आपल्या नवऱ्यासोबत एका म्हाताऱ्या आजीला पाहून तिनं विचारलं या बाई कोण आहेत तेव्हा नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं तिने आजीला आदराने घरात घेतलं आणि पाणी दिलं त्यानंतर आजीला काहीतरी खायला द्यावं म्हणून ती आत गेली आणि आंबीला करिता थोड्या फार आहेत का ते पाहू लागले आणि काय आश्चर्य ज्यात मुठभर कणी मिळणं मुश्किल होत ते मडक पूर्ण कण्यांनी भरलेलं तिला दिसलं तिला खूप नवल वाटलं ही गोष्ट आनंदाने तिने आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला पण हे ऐकून खूप आनंद झाला तिनं त्याची भरपूर पेच केली सगळ्यांनी आज पोटभर पेच खाल्ली त्यानंतर सगळेजण आनंदाने झोपी गेले सकाळ झाली तेव्हा म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली लेका मला नावू घालायला सांग घावन घाटलं कर नाही म्हणू नको ना लगेच ब्राह्मण तसा सुटला तो घरात गेला आणि बायकोला हाक मारली अग आजीबाईला नाऊ घाल आणि आपण उठून भिक्षेला गेला त्या दिवशी त्याला तर भिक्षा पुष्कळ मिळाली खूप सारा गुण मिळाला त्यानं सगळं सामान आणलं त्याच्या बायकोला देखील खूप आनंद झाला बायकोनं सर्व स्वयंपाक केला आजीला जेवायला दिलं मुलं पोटभर म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवायला खीर कर असं सांगितलं तेव्हा ब्राह्मण म्हणाला आजी माझ्याकडे काही म्हशी नाही आणि पैसाही नाही तर दूध कुठून आणणार अन खीर कशी बनवू तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नकोस आता उठ आणि जितक्या म्हशी पाहिजे असतील तितके खुंटपूर बांध संध्याकाळी त्यांना हाका मार म्हणजे त्या येतील तुझा गोठा भरेल त्याच तू दूध काढ ब्राह्मणाला आश्चर्य वाटलं पण त्यानं तसंच केलं संध्याकाळी म्हशींना हाका मारल्या तशा जितके खुंट बांधले होते तितक्या गाई म्हशी धावत आल्या ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला ब्राह्मण नवरा बायकोला आणि मुलांना खूप आनंद झाला ब्राह्मणाने त्याच दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळी झाली तशी म्हातारी म्हणाली लेका मला आता पोस्ती कर तेव्हा ब्राह्मण म्हणू लागला आजी तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं आहे आता तुम्हाला पोचती कशी करू तुम्ही माझ्या घरात पाऊल ठेवलं आणि माझं घर समृद्धीनं भरून गेलं तेव्हा म्हातारी म्हणाली तू घाबरू नकोस माझ्या आशीर्वादानं तुला काही कमी पडणार नाही गोर म्हणतात ना ती मीच मला आज पोचती कर तेव्हा ब्राह्मण म्हणाला हे दिलेलं असंच वाढाव असा काही उपाय सांगा तेव्हा गौरीनं सांगितलं तुला येताना वाळू देईन ती साऱ्या घरभर टाक खांड्यांवर टाक मडक्यांवर टाक पेटीत टाक गोठ्यात टाक असं केलं म्हणजे कधीच कमी होणार नाही ब्राह्मणानं बरं म्हंटल तिची पूजा केली गौरी प्रसन्न झाली तिनं आपलं व्रत सांगितलं पात्रपत महिन्यात तळ्याच्या पाळी जावं दोन खडे घरी आणावे ऊन पाण्यानं धुवावे ज्येष्ठागोर व कनिष्ठागोर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दिवशी दिवशी तिसरे खीर दाखवावा ओटी भरावी त्यांना जेऊ घालावं संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोलवण करावे म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल सतत संपत्ती मिळेल ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या दारी गायीच्या गोठी पिंपळाच्या पाळी सुरू गौरीची कथा आता आपण त्या दुसऱ्या आख्यायिकेमध्ये ऐकणार आहोत समुद्र मंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे मंथनातून श्री महालक्ष्मी आणि तिची बहीण श्री अलक्ष्मीचा जन्म झाला श्री महालक्ष्मी म्हणजे येणार धन म्हणजेच श्री महालक्ष्मी आणि श्री अलक्ष्मी म्हणजे येणार होतो त्या खर्चाला श्री अलक्ष्मी असे म्हणतात याप्रमाणे लक्ष्मीची ही देखील पूजनीय आहे या संदर्भातील प्राचीन आख्यायिका अशी आहे समुद्र मंथनातून अनेक रत्नांबरोबर लक्ष्मी हे रत्न निघाले साक्षात श्री विष्णूने श्री लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला त्यावेळी आपल्या भगिनीचा विवाह हो झाल्याशिवाय आपण विवाह हो करणार नाही असे श्री लक्ष्मीने सांगितल्यावरती विष्णूने तिचा विवाह हो एका तपस्वीशी लावून दिला पण श्री अलक्ष्मीचे उपद्रवी अवगुणांमुळे तो तपस्वी मनात पळून गेला तेव्हा श्री लक्ष्मी अश्वत्थ पिंपळाच्या झाडात वृक्षाखाली रडत बसली तिथून श्री विष्णू जात असता त्यांनी तिला रडताना पाहिलं तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे सांत्वन केलं व तिला ती वरही दिले पहिला वर जिथे भक्तीचा अभाव आळस व्यसनाधीनता नास्तिकता अधर्म असेल तिथे तिने वास्तव करावे वर शनिवारी अश्व प्रदक्षिणा घालणाऱ्यांना तिने पिढा देऊ नये वर दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठ नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल असा होता तेव्हापासून ज्येष्ठ लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोन्ही बहिणींची पूजा केली जाते अशी आहे ही ज्येष्ठा गौरीची कथा तुम्हाला कशी वाटते